पुणे पुस्तक महोत्सवाच्या अनुषंगाने जगातील सर्वात मोठी संविधानाची प्रतिकृती पुस्तकांच्या साह्याने उभारण्यात येणार आहे. गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. यासाठी हजारो पुस्तकांचा संच उभा करणार आहेत. यामध्ये एन बी टीचे अध्यक्ष मिलिंद मराठे, पुणे पुस्तक महोत्सव संयोजक राजेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर संविधान गिनीज बुक रेकॉर्ड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पुणे पुस्तक महोत्सव समिती सदस्य ॲडव्होकेट मंदार जोशी यांनी दिली. तसेच या कार्यक्रमासाठी उद्या दिनांक पंधरा डिसेंबर रोजी चार वाजता सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील त्यांनी केले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंदार जोशी. आपण बघताय पुणे पुस्तक महोत्सवाचं आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झाले. पुणेकर नागरिकांनी सकाळपासूनच या पुस्तक प्रदर्शनाला भेट देऊन, पुस्तक महोत्सवाला भेट देऊन मोठ्या प्रमाणात पुस्तकांची खरेदी देखील सुरू केली आहे. उद्घाटनाच्या आधीच नागरिकांनी लाईन लावून गर्दी सुरू केली. या पुणे पुस्तक महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात विविध विश्वविक्रम, पाच विश्वविक्रम केला जाणार आहेत. त्यातले दोन विश्वविक्रम काल आणि आज झाले. उद्या सर्वात महत्त्वाचा विश्वविक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे की भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या त्या अनुषंगाने जगातलं सगळ्यात मोठं संविधानाचं स्कल्पचर या ठिकाणी आम्ही या साधारण दहा ते वीस हजार पुस्तकं वापरून या ठिकाणी मोठं आम्ही स्कल्पचर या ठिकाणी तयार करणार आहोत आणि संविधानाला एक प्रकारे मानवंदना देणार आहोत. हे अतिशय अभिनव प्रकारचं हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे आणि एखाद्या पुस्तक म्हणजे देशाचा आपला धर्मग्रंथ मानला जाईल असा संविधानाला वंदन करण्यासाठी या ठिकाणी उद्या एक गिनीज रेकॉर्डचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.